लाईट्स ऑन, मूडही सेट. चला व्हा पार्टीसाठी रेडी. आजच्या रेसिपीत आहे एक ट्विस्ट. म्हणाल, अरे वा, हे तर लय भारी. साधा दिसतो ग्लास, पण चवीत दडलाय ट्विस्ट भारी. एकच सिप घ्याल, म्हणाल हा तर लय लय भारी. माझ्या सगळ्या फूडी मंडळींना माझा हाय, हॅलो आणि नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन सिरीज मध्ये, ज्याचं नाव आहे ChavdarDecemberDelights. डिसेंबर महिना तर चालू झालेला आहे आणि माझा पार्टी मूड फुल ऑन आहे, म्हणूनच मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे हेवी असे refreshing Drinks. एक दमदार आईस टी आणि दुसरी एक्स्ट्रा क्रीमी फेसाळ अशी कोल्ड कॉफी. आणि हे दोन्ही पण मीच बनवणार आहे खास तुमच्यासाठी. तर चला सुरू करूया आपला डबल धमाका आपल्या ह्या refreshing Drinks सहित. एक ग्लास आईस टी करण्यासाठी आपण एक ग्लास पाणी उकळवून घेऊया. पाणी उकळून झालेलं आहे. आता यात आपण एक चमचा चहापत्ती घालूया. आता चहापत्ती चांगली उकळलेली आहे. यात आपण साखर घालूया. मी तेच दोन चमचे साखर घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला गोड हवी असेल तर तुम्ही जास्तही साखर घालू शकता. मी दोन चमचे साखर घातलेली आहे. आता हे चांगलं उकळवून घेऊया. हे नीट उकळून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपण ही चहा गाळून घेतलेली आहे. ह्याचाच आपण यूज करणार आहोत आईस टी करण्यासाठी. आधी आपण लिंबूचे काही तुकडे घेणार आहोत. थोडा फ्रेश पुदिना आणि लाटणीच्या साहाय्याने त्याचा थोडासा रस काढून घेऊया. आता आपण आईस टाकून हा ग्लास फुल करून घेऊया. आता यात आपण तयार केलेली चहा थंड करून घेऊन हळूहळू यात सोडूया. आणि हे आपण नीट मिक्स करून घेऊया. तयार आहे आपली रिफ्रेशिंग अशी कोल्ड आईस टी.
हम्म, हम्म, हम्म. मस्तच झाली आहे. तुम्हीही नक्की करून पहा इझी, चवीलाही अप्रतिम अशी आईस टी. चला तर मग आता सुरू करूया आपली दुसरी refreshing drinks cold coffee. एक कप कोल्ड कॉफी करण्यासाठी आपण घेणार आहोत दोन चमचे कॉफी आणि तीन चमचे आपण घेणार आहोत साखर. आणि यात थोडं थोडं पाणी घेऊन आपण ही कॉफी फेटून घेणार आहोत. ही मिक्सरमध्ये न फेटता आपण हातानेच फेटायचे, म्हणजे ही एकदम क्रीमी असं त्याचं टेक्स्चर येतं. थोडी मेहनत आहे पण ती प्यायला खूपच सुंदर लागते. जसं लागेल तसं हळूहळू थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे बघा, मी एकदम थोडंसं चमच्याने पाणी घालत आहे. तुम्ही पाहू शकता यात बघा रवाळ अशी साखर अजूनही दिसत आहे, म्हणजे ही अजून पूर्ण तयार झालेली नाही. त्यामुळे जोपर्यंत ही साखर यात पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत फेटून घ्यायचं आहे. आता आपली ही कॉफी फेटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आता त्याला किती छान क्रीमी टेक्स्चर आलेला आहे आणि त्याचा पूर्ण कलरही चेंज झालेला आहे. अशा पद्धतीनेच हे करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण यात अर्धा चम्मच कोको पावडर टाकूया. हे ऑप्शनल आहे पण हे टाकल्यामुळे त्याची टेस्ट खूपच सुंदर लागते. आणि पुन्हा हे थोडंसं फेटून घेऊया. अशा पद्धतीने आपण चॉकलेट सिरपने हा ग्लास थोडा डेकोरेटिव्ह करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण गरम करून थंड केलेलं दूध ओतूया. नंतर आपण फेटून घेतलेली कॉफी यात घालूया. आता यात आपण दोन थेंब व्हॅनिला इसेन्स टाकूया. हे मिश्रण नीट मिक्स करून घेऊया. आता यात आपण थोडं व्हॅनिला आईस्क्रीम टाकूया. तयार आहे आपली कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी.
छान झाली आहे. आता मीच बोलणार छान झाली आहे की नाही, तुम्ही तर चाखायला नाहीच आहात, पण माझ्यावरती विश्वास ठेवा, खरंच ही खूप छान लागते आहे. तयार आहे हे आपली कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी. अशा रीतीने आपले दोन्हीही रिफ्रेशिंग धम्माल असे ड्रिंक्स तयार झालेले आहेत. एक म्हणजे ही आपली आईस टी आणि दुसरी म्हणजे क्रीमी आणि कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी. कॅफेमध्ये गेलो असतो तर एक ग्लास दोनशे ते तीनशे रुपयाला पडला असता, पण घरी स्वतःच्या हाताने बनवून पिण्यात मजा असते ती खरंच खूप वेगळी असते. तर तुम्हीही नक्की करून बघा हे आपले धमाकेदार दोन्हीही ड्रिंक्स आणि घरच्यांना खुश करा आणि पार्टीलाही तयार राहा आणि पार्टीची जय्यत तयारी सुरू करा, कारण की थर्टी फर्स्ट डिसेंबर जवळ येत आहे आणि पार्टी मूड तुमचाही ऑन झालाच असेल तर नक्की तुम्हीही ड्रिंक्स पासून सुरुवात करा आणि घरच्यांना खुश करा, तुम्हीही खुश राहा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा, आनंदी राहा. तर पुन्हा भेटूया चवदार डिसेंबर डिलाइटच्या नवीन एका भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.